नमस्कार मित्रांनो, लय दिवसातून व्हिडिओ आलोय, कारण की आज आपण करणार आहे कम्पेअर एक फेक प्रोडक्ट आणि रिअल प्रोडक्ट मध्ये. तर प्रोडक्ट आहे maggi. तर आपण बारकेपणापासून maggi खात आलोय आणि मॅगीमध्ये आपल्याला फरक काय की 10 रुपयाची भेटत होती, एक 15 रुपयाची भेटत होती. तर आपण प्राइसला कमी करत 10ची आणायचो. तर आज आपण ह्याच फरकमध्ये ना कम्पेअर करणार आहे की कोणती बेस्ट maggi आहे, ओरिजिनल या फेक. त्या दोन्हीमध्ये आपण बघूया कम्पेअर करून आणि बनवून पण बघूया की टेस्टमध्ये काय डिफरंट होईल. चला, तर दोन्हीची पॅकेजिंग बघितली आपण तर भाई दोन्हीचा कलर येलोच आहे, म्हणजे दोन्ही सेम, म्हणजे सेम प्रोडक्टचा येलो कलर ठेवलाय. म्हणजे डुप्लिकेट तर बनवायची म्हणल्यावर तर सेम कलर पाहिजे, कारण की लोकांना कळणार कसं की भाई ती सेम सेम आहे. आणि ओरिजिनल मध्ये काय तर पॅकेजिंग एकदम टाईट येते, एकदम एकदम असं वाटतं की प्रीमियम लुक येतो. पण फेक मध्ये असं वाटत नाही, एकदम ढिल्ली, म्हणजे असं त्यात हवा भरल्यासारखी आहे, म्हणून हे लगेच ओळखू येते की हे फेक आहे. आणि दोन्हीची प्रिंटिंग बघितलं तर ह्याची ओरिजिनलची प्रिंटिंग अशी एकदम प्रीमियम लुक देते की जसं काय म्हणजे असं व्हेजिटेबल आहे. आणि डुप्लिकेट मध्ये बघितलं तर ब्लर होते, ब्लर प्रिंटिंग येते, त्यामुळे की डुप्लिकेट कळती. आणि आता ह्याच्या प्राइसचा आपण कम्पेअर केलं तर एक इथे आपल्याला 15 रुपयाला कुठं तर स्टोअरमध्ये भेटेल 15 रुपयाला, आणि डुप्लिकेट बघितलं तर हे आपल्याला फक्त 10 रुपयाला येते कुठल्या जर स्टोअरमध्ये बघितलं तर. जास्त करून लोक ही डुप्लिकेट घेतात, कारण की त्यांना वाटतं की ओरिजिनल आहे आणि 10 रुपयामध्ये काय भेटते आजकाल, म्हणून हे लय लोक डुप्लिकेट घेतात 10 रुपयामध्ये. तर आता आपण ही क्वालिटी बघूया कशी लागते, दोन्हीमध्ये सेम क्वालिटी ती का काय डिफरंट आहे, 10 रुपयामध्ये जरा लो येते का ओरिजिनल मध्ये एकदम चांगली येते, चला बघूया. तर जे वाटलं होतं तेच झालं, यातलं ओरिजिनल डुप्लिकेट लगेच कळून आलंय की कुठले ओरिजिनल आणि कुठले डुप्लिकेट आहे. कारण ओरिजिनल मध्ये जास्त क्वांटिटी येते, असं म्हणजे एकदम बघा झाग बिकले एकदम भारी, एकदम क्वालिटी, तर वास एकदम एरागील. पण जे डुप्लिकेट आहे भाई ती अशी दिसते, तर लगेच ओळख येतो की कशी डुप्लिकेट आहे. ह्यात क्वांटिटी जर काहीच येत नाही, एक माणूस पण नीट खाणार नाही. तर ह्यावरनं लगेच ओळखू येते की ओरिजिनल कुठले आणि डुप्लिकेट कोणते. तर आता चवीचंच बघू भाई की आपण पहिल्यांदा डुप्लिकेट खातोय फक्त तुमच्यासाठी, तर आपण असले खात पण ना, तर डुप्लिकेट खाऊन बघूया, ओरिजिनल खाऊन बघूया. क्वांटिटी तर आपल्याला कळेल आणि क्वालिटी कशी आपल्याला फक्त कळाय बाकी. आणि जे म्हणतात ना भाई 2 मिनिटात maggi बनवतात, जे ऍडव्हर्टाईज वाले 2 मिनिटात maggi बनते, 2 मिनिटात, आता 2 मिनिटात गॅस चालू होत नाही आणि maggi बनते. तर 2 मिनिटात ना 15 मिनिटं झाल्यात, दोन्ही पण maggi नाही झाल्या. तर दोन्हीमध्ये एक फरक आहे, कुठले ओरिजिनल असो डुप्लिकेट असो, 2 मिनिटाच्या वर म्हणजे 15 मिनिटं जातात. आणि जे जे म्हणतात 2 मिनिटात आहे त्यांना माझ्याकडे आणा, 2 मिनिटात maggi बनत नाही. तुम्हाला पहिलेच म्हणलेलं मी की डुप्लिकेट आणि ओरिजिनल मध्ये क्वांटिटीचा लय फरक आहे. ओरिजिनल मध्ये ना क्वांटिटी जास्त येते डुप्लिकेट पेक्षा. डुप्लिकेट मध्ये भाई एक घासाची पण होत नाही. एक माणूस पण खाऊ शकत नाही डुप्लिकेट मध्ये. आणि ओरिजिनल मध्ये एक माणूस आणि एक ते दीड, एक दीड म्हणजे एक दीड माणूस खाऊ शकतो. दीड आता ते तुमच्या मनाने बघा, पण दीड माणूस खाऊ शकतो. दुसऱ्याला थोडी द्यायची ना आपण फुल खायची, तर असं होऊ शकतो. आणि आपल्याला या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला अजून एक जण आले, त्याला त्यांना तुम्हाला भेटवतो. के पप्पा, तर पप्पा तुम्हाला आपण एक टास्क देणार आहे. दोन maggi आहेत, दोन maggi बनवली बरोबर का? तर तुम्हाला दोन्ही maggi देणार आम्ही चारणार, तर त्यामध्ये तुम्ही ओळखायचा की ओरिजिनल कुठली डुप्लिकेट कुठली. ओळखणार का?
ओके.
कशी?
पोटावर हाणायचे आमच्या.
ओळखणार का? हा, तर आणा दोन्ही maggi. चला, पण यातली डुप्लिकेट ही पण असू शकते आणि ओरिजिनल ही पण असू शकते. काय त्या दोन्ही मधली ओरिजिनल डुप्लिकेट तुम्ही ओळखायचं, कळलं? ओळखा कुठली आहे बघा बरं. चमचे नाही का आपल्याकडे? <laughs> हा, तर पहिलं घास गेलाय पोटामध्ये. आता फिल्टर सांगता येईल कसं आहे. कुठली ओरिजिनल कुठली डुप्लिकेट?
डुप्लिकेट आहे, ओरिजिनल.
कुठली डुप्लिकेट आणि कुठली ओरिजिनल आहे? ही डुप्लिकेट आहे, ही डुप्लिकेट आहे, ही ओरिजिनल आहे, ही ओरिजिनल, ही डुप्लिकेट आहे.
टेस्ट त्याचीच चांगली वाटते.
ह्याची तर ही डुप्लिकेट आहे आणि ही ओरिजिनल आहे. ही आहे 15 रुपयाची आणि आहे 10 रुपयाची. तर कुठली बेस्ट आहे?
मला तर हीच चांगली वाटते.
ही ही चांगली आहे. काय माहिती मग बाबा. तर पप्पाला डुप्लिकेट आवडली आणि ओरिजिनल फेल झाली टेस्टिंग मध्ये पप्पाच्या दृष्टिकोनानं. तर आपण खाऊन बघू. ह्यात चव आहे खरं बोलली तर. डुप्लिकेट बघ, ओरिजिनल ही डुप्लिकेट आहे. खरं बोललं तर ओरिजिनल मध्ये मसाला कमी आहे, हाय ना, आणि डुप्लिकेट मध्ये मसाला जास्त आहे. तर असं वाटतंय की डुप्लिकेट जिंकली आणि ओरिजिनल हारले, कारण की मसाला मध्ये तर ही जिंकली. क्वांटिटी कमी आहे पण क्वालिटी असं वाटतंय चांगली आहे ह्याची खाण्यापुरती तर आहे ना. तर ही लय भारी आहे भाई 10 वाली, तर ही 10 वाली जिंकली maggi ओरिजिनल पेक्षा. तर बंद करा झाले आता. तर भावांनो, ओरिजिनल पेक्षा डुप्लिकेटची क्वालिटी एकदम बेस्ट वाटली. क्वांटिटी कमी आहे, सगळं पॅकेजिंग बिकेजिंग एकदम भंगार आहे, पण क्वालिटीमध्ये तर म्हणलं तर डुप्लिकेटच भारी आहे. असं क्वालिटी सगळे मला पण डुप्लिकेट आवडली आणि पप्पाला पण डुप्लिकेटच maggi आवडली, कारण की 10 रुपयामध्ये क्वालिटी एकदम भारी. तर त्यामुळे डुप्लिकेट जिंकलेली आहे क्वालिटीमध्ये. सगळ्यामध्ये हारली पण क्वालिटीमध्ये क्वालिटी लय मॅटर करते, तर क्वालिटीमध्ये जिंकलेली आहे डुप्लिकेट maggi. तर व्हिडिओ इथं संपलाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढच्या वेळेस कुठलं challange करू हे कमेंटमध्ये सांगा.